नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या राज्यातील 81 वर्षाची परंपरा असलेले पारदर्शक हिंदकेसरी मैदान म्हणजे koregaon hindkesri मैदान येत्या 2 मेला आपल्या भेटीस येते. तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होते. मागच्या वर्षी या मैदानाची 1 नंबरची मानकरी ठरली जोडी स्वराज आणि लाडू. या जोडीने जबरदस्त असं हे मैदान गाजवलेलं. यावर्षी बघूया कोण होतं आहे koregaon hindkesri 1 नंबरचा मानकरी. मित्रांनो, या मैदानाला खूप मान आहे, कारण हे पारंपरिक हिंदकेसरी मैदान आहे. तर मित्रांनो, चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. नक्कीच काटाकीर लढती आपल्या या मैदानात बघायला भेटतील. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. या मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. वडगाव मैदानामध्ये जेव्हा 5 लाखाचं मैदान होतं तेव्हासुद्धा 1 नंबर केलेली जोडी आणि आत्ताच त्याच मैदानामध्ये तिथे 3 लाखाचं मैदान झालं, तिथेसुद्धा 1 नंबर केलेली जोडी. छत्रपती संभाजीनगरची A1 जोडी सम्राट आणि राजा हा घरचा साज मित्रांनो नेहमी सोबतच पळतो आणि कोरेगाव हिंदकेसरीला मित्रांनो ही जोडी 100% येईल आणि तुफान असा स्पीड आहे या जोडीला. आपण बघायला गेलो तर 1100 फूट पल्ला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो निकाल रेषेवरती सुद्धा ही जोडी जबरदस्त पळते. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरची आनबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत असू शकतो कारुंडेकरांची आनबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा तेव्हा मित्रांनो या जोडीने 1 नंबर केला आहे. फक्त मित्रांनो आत्ता मागेच झालेल्या नाशिक सिन्नर मैदानामध्ये सेमी 7मध्ये या जोडीची हार झाली होती. नाहीतर मित्रांनो ज्या ज्या मैदानात ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा या जोडीने 1 नंबर केला आहे. आणि मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरीसाठी सुद्धा हा जोड आपला पलताना दिसू शकतो. तुफान असा स्पीड आहे लखनला आणि चिक्याला, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा या koregaon hindkesri मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या पुरंदरचा छावा मैदानामध्ये फायनलची गुलाल घेतली जोडी निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत असू शकतो शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट. या जोडीने मित्रांनो 2 नंबर केला होता पुरंदरच्या छावा मैदानात. तुफान असा स्पीड लागला होता सुंदरला आणि बुलटला, त्याच्यामुळे पुन्हा एकदा कोरेगाव हिंदकेसरीसाठी ही जोडी सज्ज होऊ शकते. चांगलं असं समीकरण जुळून येते यासुद्धा जोडीचं, त्याच्यामुळे मित्रांनो koregaon hindkesri मैदानातील हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या. 2023ला जेव्हा ही जोडी पाळली होती तेव्हा मानाचं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये या जोडीने 1 नंबर केला होता. आणि आपला माहितीच आहे राजा थोडा दुखापतीत होता, परंतु आता राजा हळूहळू पूर्णपणे कव्हर झाला आहे. koregaon hindkesri मैदानामध्ये राजा येण्याची शक्यता आहे आणि जर राजा आला तर राजा आणि हरण्या हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला ह्या koregaon hindkesri मैदानात दिसू शकतो.
या जोडीला जबरदस्त असा स्पीड आहे. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, ज्या नंदीचं घाटावरती सुद्धा आणि मुंबई बिंजोडला सुद्धा वर्चस्व आहे असा शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत असू शकतो कालच्याच चिमणगाव मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी ठरलेला पिस्टन 2211. मित्रांनो, यासुद्धा जोडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत आणि या कोरेगाव मैदानामध्ये ही जर जोडी पाळली तर नक्कीच ही सुद्धा जोडी मित्रांनो गुलाल घेऊ शकते. टॉपची जोडी आहे. तर मित्रांनो, हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे या koregaon hindkesri मैदानातील. koregaon hindkesri मैदानातील अजून एक टॉपचा पायरा तुम्ही बघताय. चालू सीझनमध्ये मैदानात गाजवणारे दोन्हीसुद्धा नंदी. पहिलाच बघताय तो मानगरकरांचं वादळ आणि दुसरा आहे तो गजा 4x4. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी नेहमी चर्चेत असतात. ज्या ज्या मैदानात जातात त्या त्या मैदानात गुलाल घेतात आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये गजा 4x4 आणि मानगरकरांचं वादळ या जोडीचं नियोजन मित्रांनो असतंच. त्याच्यामुळे koregaon hindkesri मैदानामध्ये हा जोड पाळताना आपल्याला दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागतो यासुद्धा जोडीला. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा या koregaon hindkesri मैदानातील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मथुरा फार्मच्या मालकीन उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत असू शकतो कळंबीकरांच्या शंभूच्या दावणीतील आता अजून एक नवीन टॉपचा हत्यार, ज्याने 2025 हंगाम ज्या मैदानात जातोय त्या मैदानात 1 नंबर करतोय असा अमित भाडले वाघोळी पुणे यांचा चिमण्या. मित्रांनो, हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला या koregaon hindkesri मैदानात दिसू शकतो. मित्रांनो, चिमण्यासुद्धा ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल तर घेतोयच, परंतु 1 नंबर देखील करतोय. आणि अर्जुन आणि चिमण्या ही जर जोडी पाळली तर तुफानाचा स्पीड लागेल या जोडीला. हा सुद्धा या koregaon hindkesri मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असा रायफल 8181 आपल्याला दिसू शकतो. 2024 आणि 25 हंगाम गाजवलेला शिरसवडीच्या रायफलसोबत. मित्रांनो, ही सुद्धा जोडी तुफान अशी पलेल. शिरसवडीची रायफल आणि रायफल 8181 दोन्हीसुद्धा मित्रांनो टॉपचेच नंदी आहेत आणि ही जर जोडी पाळली तर या जोडीला सुद्धा तुफान असा स्पीड लागेल. रायफल पण मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे आणि हा दुसरा रायफल शिरसवडीची रायफलसुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा कदाचित संभावित पायरा आपल्या या koregaon hindkesri मैदानात दिसू शकतो. दोन्हीसुद्धा मित्रांनो टॉपचे नंदी आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा mathur आणि त्याच्यासोबत असू शकतो मित्रांनो पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, ही जर जोडी सोबत पळाली तर मित्रांनो आपल्याला माहितीच आहे koregaon hindkesri मैदानात 1100 फूट पल्ला असतो आणि 1100 फूट पल्ला म्हटलं की दोन्हीसुद्धा मित्रांनो नंदी जबरदस्त निकाल रेषेवरती गाडी ओढतात, तुफान अशी पळतात mathur आणि सर्जा, पल्ला मोठा असला की. त्याच्यामुळे मित्रांनो ही सुद्धा जोडी या koregaon hindkesri मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. मित्रांनो अशी सुद्धा चर्चा चालू आहे mathur आणि bakasur देखील पळेल. बघूया नक्की कोणता नंदी पळतोय मथुरसोबत, पंचम हिंदकेसरी सर्जा की दशम हिंदकेसरी bakasur. सर्व भावाभावांच्या जोड्याच आहेत मित्रांनो. बघूया नक्की कोणती जोडी आपल्याला पळताना दिसते. तर मित्रांनो हा सुद्धा koregaon hindkesri मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे मित्रांनो. ही जर जोडी पळली तर नक्कीच गुलाल घेईल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक वडकी यांचा चालू सीझनचा बादशाह कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत शकतो कासेगाव मैदानातील 1 BHK फ्लॅटचा मानकरी आणि यावर्षीसुद्धा 5 लाखाचा मानकरी ठरलेला कळंबीचा शंभू. मित्रांनो हा सुद्धा एक टॉपचा पायरा आहे. ही सुद्धा जोडी पाहिली तर तुफान असा स्पीड लागेल या सुद्धा जोडीला. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे आणि नक्कीच मित्रांनो मोठे मोठे टॉपच्या पैरे, टॉपच्या जोड्या आपल्याला मित्रांनो या मैदानात पळताना दिसतील. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम यांचा कबाली 4x4 आणि त्याच्यासोबत असू शकतो आत्ताच झालेल्या पुरंदरच्या छावा सासवड मैदानामध्ये ट्रिपल हिंदकेसरी सोन्यासोबत फायनलचा गुलाल घेतलेला पिस्टन 2211 दावणीतील सध्याचं टॉपचा हत्यार सोन्या 2211. जसं मित्रांनो पिस्टन आपल्या मालकांचं नाव गाजवत आहे, तसेच मित्रांनो सोन्यासुद्धा जगदीश बापू शिंदे आणि ओमकारदा यांचं नाव टॉपलाच ठेवत आहे. आणि koregaon hindkesri मैदानातील मित्रांनो हा सुद्धा एक टॉपचा आणि संभावित पायरा आहे. ही जर जोडी पाळली तर यासुद्धा जोडीला तुफान असा स्पीड लागेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या बुथच्या मैदानात रितसर 3 फेरे पळून 2 नंबर केलेली जोडी पंढरीशेठ फडके यांचा वेगाचा बादशाह तुफान आणि त्याच्यासोबत शकतो साताऱ्याच्या आनबान शान सातारा एक्सप्रेस बालमा. मित्रांनो बालमासुद्धा खूप दिवस गुलालापासून वंचित होता, परंतु या बुध मैदानामध्ये तुफानने सुद्धा मित्रांनो बालमाची चांगली अशी साथ दिली आणि या जोडीने 2 नंबर केला. जबरदस्त असा स्पीड आहे आणि कदाचित कोरेगाव हिंदकेसरीला पुन्हा एकदा आपल्या मित्रांनो ही जोडीसोबत पळताना दिसण्याची खूप शक्यता आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नानांच्या दावणीतील टॉपचा हत्यार तेजा. मित्रांनो ही सुद्धा जोडी आपल्याला या koregaon hindkesri मैदानामध्ये दिसू शकते. भुंगा मित्रांनो नक्कीच koregaon hindkesri मैदानामध्ये येईल. मोठा आणि मानाचं मैदान आहे आणि मित्रांनो तेजा आणि भुंगा यासुद्धा मित्रांनो जोडीला तुफान असा स्पीड लागेल. हा सुद्धा मित्रांनो या koregaon hindkesri मैदानातील एक टॉपचा पायरा आहे आणि ही जर जोडी पाहिली तर नक्कीच या गाडीवरती आपला विठ्ठल नाना दिसतील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सासवडकरांचा बादल आणि त्याच्यासोबत शकतो अमित शेठ पाटील यांचा बिनजोड गाजवणारा आणि घाटावरती सुद्धा टॉपमध्ये पळणारा टिटवी. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे मित्रांनो. टिटवीला सुद्धा जबरदस्त असा स्पीड आहे आणि सासवडकरांचा बादल देखील मित्रांनो आपल्या पळाच्या जोरावर चर्चेत आला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा या जोडने मित्रांनो फायनलचा गुलाल तर घेतला आहे, पण एक नंबर देखील केला आहे. अशी अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी दशम हिंद केसरी bakasur आणि घोटचा छोटा सर्जा मराठवाडा केसरी मैदान असेल किंवा अशा असे अनेक नामांकित मैदानांमध्ये मित्रांनो एक नंबर केलेली जोडी आपल्याला या koregaon hindkesri मैदानात पळताना दिसू शकते. मित्रांनो, जेव्हा जेव्हा ही जोड पळाली आहे तेव्हा तेव्हा आपल्या डोळ्याचं पारणं फेडणारी लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटले आहे. आणि मित्रांनो, तुफान असं स्पीड आहे दोन्ही नंदींना, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं असं जुळून येतं. bakasur मित्रांनो थोडा दुखापतीत आहे आणि हळूहळू bakasur रिकवर होत आहे. अजून bakasur koregaon hindkesri मैदानात पळेल की नाही मित्रांनो अजून काही अपडेट आली नाही, परंतु मित्रांनो लवकरच bakasur पूर्णपणे बरा व्हावा आणि मैदानात यावा. तसेच घोटचा सर्जा मित्रांनो पूर्णपणे बरा झाला आहे, त्याच्यामुळे बघूया ही A1 जोडी आपल्याला पळताना दिसू शकते का. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.